हदगाव तालुक्यातील केदारनाथ ते मनाठा रस्ता निकृष्ट दर्जाचा, ठेकेदारांकडून अंदाजपत्रकाला बगल, गावकऱ्यांनी काम अडवले, दिला आंदोलनाचा इशारा. हदगाव तालुक्यातील मौजे तामसा तळेगाव मार्ग केदारनाथ ते मनाठाकडे जाणारा मुख्य मार्ग आहे. या रस्त्याचे काम होत असून हे काम ठेकेदारांकडून अंदाजपत्रकाला बगल देऊन अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याने येथील स्थानिक नागरिकांनी हे काम अडवले. येथील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता भोकर यांच्याकडे विनंती केली आहे की यांनी या ठिकाणी येऊन तात्काळ पंचनामा करून चौकशी करण्यात यावी व हे काम अंदाजपत्रकानुसार करण्यात यावे असे येथील नागरिकांमधून बोललं जात आहे. जोपर्यंत मुख्य अभियंता येत नाही तोपर्यंत हे काम होऊ देणार नाही असंही नागरिक बोलत आहेत व येथील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. Tej Marathi न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
बहुल भागामध्ये जे रोडचे कामं चालू आहेत व इतरही कामं चालू आहेत, अतिशय अशी बोगस कामं होत आहेत. आम्ही अनेक वेळा ठेकेदारांशी बोललो की बाबा हे कामं तुमची अतिशय बोगसपणाने होत आहेत. त्यांनी आम्हाला शब्द दिले की आम्ही हे कामं करत आहोत ते एस्टिमेटनुसार करत आहोत, अशी उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांनी आमची बोलवण केलेली आहे. मी वेळोवेळी सर्वांशी बोललो, ठेकेदारांशी बोललो, शासनाशी प्रयत्न केले की बाबा आम्हाला हे कामं एकदम अशी म्हणजे परत काम होणारे नाहीत, जी कामं होत आहेत ती अतिशय चुकीच्या मार्गाने होत आहेत, योग्य प्रकारे काम करा. आम्ही अशी आशा व्यक्त केली, परंतु कामं झालेली नाही आहेत, कामं होत आहेत नाहीत. हे खालून खडी हातरली एकदम खाली रोडची जर आता जर स्थिती पाहायला गेलं, खाली त्यांनी काय केलं आहे, थोडंसं डांबर टाकलं आहे एकदम कमी प्रमाणामध्ये आणि त्याच्यावरती गीट हातरली आणि नंतर त्यावरली डायरेक्टली एकदम बारकी खडी टाकून दिली, म्हणजे त्यांचा रोडच झालेला आहे. अशा प्रकारे रोड झाल्याने ही रोड बहुतेक 2 ते 3 वर्षामध्ये तुम्ही येऊन पहा, 3 महिन्यातच 3 वर्ष टिकणार नाही बहुतेक.
3 महिन्यात, 3च महिने.
अशा स्थितीमध्ये जर या आदिवासी बहुल भागामध्ये जर काम होत असतील तर जनता किती दिवस सहन करणार आहे? कुठलेही काम असेल, अशी कामं होत असतील तर आम्ही याचा अजिबात सहन करणार नाही, याचा प्रतिकार आम्ही करणार आहोत. जर कदाचित या 8 दिवसामध्ये शासनाने याची जर दखल नाही घेतली तर हे काम बंदच राहू द्यावं असं आमची इच्छा आहे.
सरपंच
100% कुठल्याही आदिवासी एरियात आलेलं काम आतापर्यंत झालेलं कुठल्याही असं उच्च दर्जा झालेलं नाही. जेव्हा आम्ही कधी शासनाकडे विनंती केली बाबा तुमची माणसं येऊन कामं करतात ते एस्टिमेटनुसार कामं करतात असे त्यांचं म्हणणं आहे, परंतु एस्टिमेट जर पाहायला गेलं तर एस्टिमेट एका साईडला आणि काम एका साईडला असं पाहायला आपल्याला या ठिकाणी भेटत आहे.
या ठिकाणी तळेगाव ते मनाठा हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निधी देऊन रस्त्याचं काम त्या ठिकाणी मंजुरीला झालेलं आहे आणि या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू होत आहे. आणि आपण पाहत आहोत आदिवासी पट्ट्यामध्ये या ठिकाणी काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. तळेगाव ते त्या ठिकाणी केदरगुडा तळ्यापर्यंत अत्यंत चांगल्या क्वालिटीचं काम होत आहे, पण इथून पुढं खरबी फाटा असो किंवा कुसळवाडी फाटा असो किंवा तरोडा विठ्ठलवाडी या ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं इस्टिमेटनुसार काम न होता या ठिकाणी पाणी न टाकणे, त्याचबरोबर मोठ्या जे काय आपली खडी आहे ते ढबर आहे गीट ते न वापरणे, सगळ्या कामासाठी एकाच पद्धतीची एकाच MMची खडी वापरत आहेत. आता आपण या ठिकाणी बघितल्याप्रमाणे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं डांबर काढलेलं नाही आणि ते काढून बाहेर टाकून नंतर त्या ठिकाणी आपल्याला जे काही मुरुम असेल, खडी असेल त्याच्या माध्यमातून लेअर देऊन या ठिकाणी काम करायचं असते. या सगळ्या गोष्टीसाठी संबंधित कार्यकारी अभियंता भोकर यांना मी 23 तारखेला गेल्या महिन्यामध्ये निवेदनसुद्धा दिलेलं आहे की हे काम अत्यंत बोगस आहे. या ठिकाणी आपण येऊन प्रत्यक्ष पाहणी करून याची सखोल चौकशी करून काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, हे चांगल्या दर्जाचं काम व्हावं म्हणून या ठिकाणी आपण निवेदनसुद्धा दिलेलं आहे. वेळोवेळी त्यांना फोनवरसुद्धा आपण संपर्क साधलेला आहे. नुसता त्यांनी होला हो आणि टोलवा टोलीची उत्तरं दिल्यामुळे या ठिकाणी कुठंतरी गुत्तेदारांना सुद्धा त्यांचा अभय मिळत आहे किंवा पाठिंबा मिळत आहे. आज घडीला गावातील खरबी असो, तोरुंबा असो, कुसळवाडी असो, केदरगुड्या या गावचे नागरिक अत्यंत या कामामुळे नाराज असल्यामुळे किंवा काम दर्जाहीन होत असल्यामुळे आलेले आहेत आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी काम थांबवलेलं आहे. तरी माझं कार्यकारी अभियंता यांना विनंती आहे भोकर की बा आपण तात्काळ या ठिकाणी येऊन या कामाची चौकशी करून काम उच्च दर्जाचं जे काही आपल्याला क्वालिटी चौकशी जी एस्टिमेट आहे त्याच्यानुसार काम झालं पाहिजे, अन्यथा हे काम इथून पुढे होऊ दिल्या जाणार नाही. त्यासाठी आम्ही या रस्त्यावर उपोषण मांडणार आहोत. याची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेऊन तात्काळ या मागणीचा, या रस्त्याचं त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करून घेणं गरजेचं आहे. एवढंच मी या ठिकाणी आदिवासी बहुल एरियातला हे जो रस्ता आहे या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने करावं एवढी मागणी करतो. अन्यथा जनआंदोलन म्हणा, उपोषण म्हणा, हे आम्ही मार्ग अवलंबणार आहोत. याची आपण सर्वस्वी जबाबदारी घ्याल अशी अपेक्षा आणि चांगल्या पद्धतीचं काम करून घ्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.